नवी मुंबईमध्ये माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे साहेब यांनी गुटखा किंवा नशायुक्त जे पदार्थ आहेत याचा साठा विक्री करण्यावरती सक्त कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. दिनांक 19/3/2024 रोजी आमचे पोलीस शिपाई सय्यद जे आहेत त्यांना खबर मिळाली की गुटखाने भरलेला टेम्पो हा मुंबईच्या दिशेने जाणार आहे. त्यांनी ती माहिती आम्हाला सांगितली. आम्ही पनवेल सायन हायवेवरती वाशी गावाजवळ ट्रॅप लावला. जेव्हा ती गाडी आली MH 12 SF 7818, ती हायवेवरतीच पकडली. पंचांना बोलवलं आणि त्याची झडती असतं त्यामध्ये राजनिवास हा सुगंधित पान मसाला मिळून आला. याच्यावरती महाराष्ट्र सरकारने बंदी घातलेली आहे. महाराष्ट्रामध्ये ह्याला बंदी आहे. त्यामध्ये टेम्पो चालक आणि त्याच्याबरोबर असणारा एक इसम, आरोपीचं नाव आहे मोहम्मद शेख नौशाद अहमद शेख, वय 30 वर्ष, आणि दुसरा आहे सिद्धू अन्नप्पा बोधने, वय 51 वर्ष. ह्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी आहे. पुढील तपास.